संत नरहरी सोनार हे महाराष्ट्रातील थोर संतकवींपैकी एक होते. त्यांचा जन्म 13 शतकात पंढरपूरजवळील पैठण या गावात सोनार समाजात झाला. ते एक कुशल सुवर्णकार, सोने चांदीचे दागिने बनवणारे होते, म्हणूनच त्यांच्या नावामागे सोनार हा शब्द लागतो. संत नरहरी सोनार यांचा जीवनप्रवास भक्ती, सेवा आणि आध्यात्मिक शुद्धतेचा उत्तम आदर्श आहे. संत नरहरी सुरुवातीला मूर्तीपूजेवर विश्वास ठेवत नसत. ते निर्गुण भक्त होते आणि कोणत्याही मूर्तीची उपासना किंवा पूजेस ते विरोध करत. मात्र त्यांचे जीवन श्री विठोबाच्या कृपेने असे काही वळण घेते की त्यांनी मूर्तीतच चैतन्य पाहिले आणि त्यांचा संपूर्ण जीवनमार्गच बदलला. एकदा एका मंदिरासाठी श्री विठोबाची मूर्ती तयार करावी अशी मागणी त्यांच्याकडे आली. त्यांनी सुरुवातीला ती विनंती नाकारली, कारण ते मूर्तीपूजेवर विश्वास ठेवत नव्हते. पण मंदिराच्या आग्रहामुळे त्यांनी मूर्ती घडवायला सुरुवात केली. मूर्ती घडवताना विठोबा स्वतः त्यांना दर्शन देत असत आणि ते विठोबाच्या रूपात एवढे रंगले की त्यांच्या अंतरात्म्यात परमेश्वरच प्रगट झाला. ते म्हणू लागले की माझे हात काम करीत असले तरी मन मात्र पंढरीनाथाच्या चरणी आहे. या अनुभवांमुळे संत नरहरींचा दृष्टिकोन बदलला. त्यांनी मूर्तीच्या माध्यमातून परमेश्वराची अनुभूती घेतली आणि मग ते सगुण भक्तीच्या मार्गाला लागले. त्यांनी पुढे अनेक अभंग रचले. त्यांच्या अभंगांमध्ये भक्ती, नम्रता, आत्मज्ञान आणि विठ्ठलप्रेम यांचा सुरेख संगम दिसतो. संत नरहरी सोनार हे अत्यंत साधे, नम्र आणि कष्टाळू होते. त्यांनी कोणत्याही जातपात, धार्मिक भेदाभेदांना थारा दिला नाही. संत तुकाराम, संत नामदेव, संत एकनाथ यांच्याप्रमाणेच तेही वारकरी संप्रदायाचे निष्ठावान संत होते. त्यांनी पंढरीची वारी केली आणि समाजात अध्यात्माची ज्योत तेवत ठेवली. त्यांचा संदेश होता, कर्म करा, भक्ती करा आणि सच्च्या मनाने भगवंताची सेवा करा. त्यांचे अभंग अजूनही वारकरी संप्रदायात मोठ्या भक्तिभावाने गायले जातात. त्यांच्या अभंगांमध्ये सोपेपणा असूनही गहन तत्वज्ञान आहे. ते सांगतात की भगवंत हा सर्वत्र आहे, तो फक्त देवळातच नाही, तर प्रत्येकाच्या अंतःकरणात आहे.